नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Nanded आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी देगलूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. प्रशासनाने सर्वसामान्य नागरिकांना माफक दरामध्ये रेती उपलब्ध व्हावी यासाठी शासनाच्या वतीने डेपो उभारण्यात आले आहेत. त्या डेपो अंतर्गत लाभधारकांना रेती मिळत नसून ती रेती कर्नाटक राज्यामध्ये पळवली जात असल्याचा आरोप करत शिवसेनेच्या वतीने प्रशासनाविरुद्ध आज देगलूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन चालू केले आहे. जोपर्यंत प्रशासन, तहसीलदार तसेच डेपो चालक यांच्यावरती जिल्हाधिकारी यांनी चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा हे उपोषण असे चालू राहील, असा इशारा शिवसैनिक समन्वयक नागनाथ वाडेकर यांनी प्रशासनाला दिला आहे.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. मजदूर प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. अरे मजदूर प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडी.
महाराष्ट्र शासनाने या विभागातील बांधकाम करणाऱ्या आणि घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळावे या उद्देशाने ऑनलाईन प्रक्रिया चालू केलेली आहे. परंतु या ठिकाणी या विभागातील देगलूर, बिलोली या यु तालुक्यातील कुठल्याही लाभार्थ लाभधारकांना, खऱ्या लाभधारकांना वाळू न मिळता खोटे लाभ लाभधारक ऑनलाईनच्या माध्यमातून खोटे लाभधारकाची ऑनलाईन करीत आहेत आणि ते ते ऑनलाईन करून आणि वाहन वाहनातून मोठमोठ्या वाहनातून वाळू हे कर्नाटक राज्यामध्ये सर्रास विक्री होत आहे दलालामार्फत. आमची मागणी आहे की खऱ्या लाभधारकाला वाळूची गरज आहे, त्यांना लाभ मिळाला पाहिजे आणि खोट्या लाभधारकावर कारवाई झाली पाहिजे. आमची भूमिका आम्ही हे सर्व बंद झालं पाहिजे आणि प्रशासन याला साथ देत आहे. खोट्या लाभधारकाला स्व प्रशासन साथ देत आहे आणि खरे लाभधारक ज्या ठिकाणी ऑनलाईन करतात त्या ठिकाणी गेला असता आणि किंवा तहसीलमध्ये गेला असता तर घरट्या मारून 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 त्यांनी परेशान होत आहे, त्यांना वाळू मिळत नाही, त्यांना कसल्या प्रकारचं परमिट मिळत नाही आहे. परंतु खोट्या लाभधारकाच्या नावाने लाखो ब्रास लाखो ब्रास कर्नाटक राज्यामध्ये वाळू विक्री होत आहे. आता इथं जर पा पाहिलं तर देगलूर आणि बिलोली तालुक्यातील सगरोळी, केस सगरोळी, शा शाकापूर आणि शेवाळा, तमलूर या ठिकाणी मोठमोठे वाळूचे टेंडर असे सा साठवणूक केलेले आहेत आणि त्या माध्यमातून साठवणूक केलेले की झिरोमध्ये म्हणजेच बिल पावती नसतानाही म्हणजे परवाना नसतानाही एका एका ब्रा एका एका गाडी म ट्रकमध्ये दहा ते बारा ब्रास ती तेरा ब्रास अशी रेती भरून त्यांनी कर्नाटक राज्यामध्ये सर्रास हायवे या ट्रकनं नेत आहेत आणि त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. जर एखाद्या कार्यकर्त्याच्या लक्षात आलं तर त्यांनी जर रस्त्यावर थांबला असता तर इथल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी ज्यांच्याकडे म्हणजे थोडक्यात मंडळ अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी म्हणतात की बाबा हे आम्ही दिलेले परवाना आहे, तुम्ही काही करू शकत नाही आणि गाड्या जाऊ द्यात. म्हणून एकतर प कार्यकर्त्याची कुचंबना करीत आहेत आणि खऱ्या लाभ लाभधारकांना यांनी वाळूपासून वंचित ठेवत आहेत. खोट्या लाभधारकाच्या माध्यमातून दलालामार्फत त्यांनी करोडो रुपयाची दा वाळू हे कर्नाटक राज्यामध्ये विक्री करून सर्रास लुटत आहेत. त्याकरिता शिवसेनेच्या वतीनं व संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करीत आहोत, बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. जेव्हापर्यंत खऱ्या रा खऱ्या लाभधारकांना वाळू मिळणार नाही मिळणार नाही आणि ज्या जेव्हापर्यंत ज्या ह्या आपल्या खोट्या लाभधारकांची चौकशी होऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार नाही, नुसतं लाभ खोट्या लाभधारकावरच कारवाई नाही तर त्या वाहन चालकावर, वाहन मालकावर आणि प्रशासनावर कारवाई झाली पाहिजे, हे आमची रास्त मागणी आहे.